नमस्कार मंडळी, तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की तुळशीबागमध्ये आम्ही गेलेलो, तर तिथे मी काही शॉपिंग केलेली होती, ती तुमच्याबरोबर शेअर करायची राहिली होती. तर I thought की चला आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करते. तर चला लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण रामच्या टॉईजपासून सुरुवात करूया. तर रामसाठी एक क्यूट असं टॉय मी घेतलं होतं आणि त्याला जास्त मी टॉईज वगैरे घेत राहत नाही, जे काही त्याच्याकडे आहेत ते त्याला गिफ्टिंगसाठी भेटलेले आहेत आणि बाकीचे काही मी घेतलेले आहेत. तर हे क्यूट असं त्याच्यासाठी घेतलेलं होतं मी आणि छोटा आहे, मिनिमल फिफ्टी टू सिक्स्टी रुपीच्या अराउंड मला हे भेटलेलं. त्यानंतर यांच्यासाठी यांनी एक गॉगल घेतलेला होता, जो की फास्ट ट्रॅक म्हणजे ट्यूब आहे, पण छान आहे आणि सनराईज वगैरे यांच्यापासून प्रोटेक्शन करण्यासाठी खूप युजफुल ठरतात, कारण की आपण ट्रॅव्हलिंग वगैरे करत असतो बाईकवरती आणि उन्हाळ्याचे दिवस वगैरे असेल तर खूप जास्त डोळ्यांना त्रास होतो, त्यासाठी एक प्रोटेक्शन म्हणून त्यांनी हे एक बाय केलेलं. तर मी ज्यावेळेस थोडंसं पुढं शॉपिंग करत होते त्यावेळेसच त्यांनी हे घेतलेलं, त्याकरता मला याची काही प्राईस वगैरे माहीत नाही. ऑलरेडी दोन आहेत, पण त्यांना ही डिझाईन वगैरे आवडले, त्याकरता त्यांनी घेतलं. त्यानंतर माझ्यासाठी मी हे दोन क्रंचीस म्हणजे बो वगैरे पोनीटेल वगैरे घालण्यासाठी घेतलेले आहेत आणि हे खूप जास्त उपयोगी ठरतात, कारण की ज्यावेळेस आपण पोनीटेल वगैरे घालतो तर बाकीचे जे काही रबर्स वगैरे असतात त्याने खूप जास्त केस तुटतात आणि हे जे काय आहे ते सॅटनचे असतात, त्यामुळे केस वगैरे तुटत नाही आणि इझिली दोन ते तीन राऊंडमध्ये छान अशी पोनीटेल बांधून होती. त्यासाठी एक दोन मी व्हाईट आणि ब्लॅक कलरमध्ये घेतलं, जेणेकरून की कोणत्याही आउटफिटवरती चालून जाईल. तर रामसाठी मी इथे सॉक्सचे पेअर घेतले होते. तशी तर आता सध्या काही गरज नव्हती, पण सेफ साईड म्हटलं की विंटरसाठी ठेवूयात, कारण जास्त काही जाणं होत नाही आणि गेल्यानंतर असं काही वेगवेगळ्या व्हरायटीचं भेटलं तर घेण्याची सुद्धा इच्छा होते. त्यासाठी रामसाठी हे सॉक्सचे चार पेअर घेतले आणि हे अराउंड वन ट्वेंटीच्या अराउंड मला भेटलेलं. त्यानंतर मी केक वगैरे बेक करत राहते, त्यासाठी एक स्टँड घेतलेलं, कारण की कढईमध्येच मी बेक करत असते, ओव्हन वगैरे तर नाही. त्यासाठी हे एक स्टँड मी घेतलेलं, इतके दिवस माझ्याकडे नव्हतं, तो I thought की हे घेऊन टाकूयात. जी मी लिस्ट केली होती त्यामध्ये हे एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणू शकता, जी की गजरा आहे, म्हणजे फेक गजरा आहे आर्टिफिशियल फुलांचा. तर खूप वेळा हेअरस्टाईल वगैरे करावी लागते आणि ज्यावेळेस तुम्ही आंबाडा वगैरे किंवा बन वगैरे घालता पाठीमागे त्यावेळेस याची खूप जास्त गरज पडते. आणि ह्यावेळेस तर नागपंचमीला मी रिअल फ्लावर्सपासूनच बनवलेला, त्याची गोष्ट तर वेगळीच आहे, पण आर्टिफिशियल पण आपल्याकडे पाहिजे. तर एक माझ्याकडे व्हाईट होता म्हणजे लग्नाच्या आधी, पण खूप जास्त खराब झालेला आणि ज्यावेळेस मी डिक्लटर वगैरे करते त्यावेळेस टाकून दिलेला. तर हा एक मी माझ्यासाठी घेतलेला आणि एटी टू हंड्रेडच्या अराउंड मला काहीतरी भेटलेला. आता दोन ते तीन दिवसानंतर मी शूट करत आहे, त्यासाठी एक्झॅक्ट अशा प्राईस मला आठवत नाही, पण ज्यांच्या आठवतात त्यांच्या मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून की तुम्हाला कधी जाण्याचा योग वगैरे आला तर त्या अराउंड तुम्हाला घेता येईल किंवा त्यापेक्षा कमी प्राईसमध्ये सुद्धा तुम्हाला भेटेल. जास्त तर बार्गेनिंग करायला मला जमत नाही, पण जेवढी जमते तेवढी मी करते आणि ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणीच करते, बाकीकडे करत नाही.
तर असो पहा, या ठिकाणी मी एक चॉपर घेतलेला आहे. तर खूप दिवसांपासून मला चॉपर घ्यायचं होतं, कारण की खूप वेळा असं होतं की चॉपिंग खूप जास्त करावी लागते आणि त्यावेळेस खूप जास्त कंटाळा येतो आणि कुकिंगची जी काय प्रोसेस आहे त्यामध्ये पण खूप जास्त वेळ जातो. तर I thought की एक घेऊनच टाकूयात, जेणेकरून की कधी जास्त चॉपिंग वगैरे करायची गरज पडली तर याचा खूप जास्त उपयोग होईल. तर अजून तर मी यूज केलेलं नाही, ज्यावेळेस यूज वगैरे करेल त्यावेळेस मी डेफिनेटली तुमच्याबरोबर रिव्ह्यू शेअर करेल की कसं आहे काय. मीशोवरती देखील तुम्हाला खूप प्रमाणात असे चॉपर्स वगैरे भेटतील, पण क्वालिटीचं मला काही माहीत नाही आणि ही कोणतं ब्रँड आहे ते पण मला माहीत नाही. मी अजून डिटेलमध्ये काही पाहिलंही नाही आणि यूजही केले नाही. तर वन फिफ्टीला मला हे चॉपर भेटलेलं आहे आणि सिक्स ब्लेड आहे त्याला. तर छान आहे एकदम. आणि क्वालिटीचं जर बोलायचं झालं तर स्टडी आहे, म्हणजे छान आहे. तर पाहूयात यूज केल्यानंतरच आता लक्षात येईल. किचन ॲप्लायन्सेस मी खूप कमी प्रमाणात ठेवते, कारण की जर ट्रान्सफर वगैरे किंवा शिफ्टिंग करायची वेळ आली तर खूप जास्त हेक्टिक होतं ज्यावेळेस तुमच्याकडे जास्त सामान वगैरे असतं. त्यासाठी मी ह्या गोष्टी कमीच खरेदी करत असते, जेवढ्या काही आवश्यक असेल तेवढ्याच मी घेत असते. त्यानंतर रामसाठी हा रेड कलरचा एक टी शर्ट घेतलेला आणि रामसाठी कपडे तर मी जास्त काही घेतलेच नाही, कारण की ऑलरेडी त्याच्याकडे खूप जास्त कपडे झाल्यात. तर म्हटलं बाकीचं काही जर महत्त्वाचं असेल तरच घ्यायचं, नाही तर रामसाठी कपडे वगैरे तर अजिबात घ्यायचे नाही. त्यासाठी रेड कलरचा एक शर्ट घेतला आणि रेड कलरचा त्याच्याकडे सध्या नव्हता, तर म्हटलं रेड कलर एक ॲड करूयात, जेणेकरून की कुठे घालायचं वगैरे झालं. आणि येलो कलर असेल, ब्लॅक असेल, रेड असेल तो त्याच्यावरती खूप छान दिसतो, त्यासाठी तो एक घेतला. त्यानंतर चपाती वगैरे ठेवण्यासाठी मी एक मॅट घेतलेला आहे, कारण की ज्यावेळेस आपण पहिली चपाती डब्यामध्ये ठेवतो त्यावेळेस त्या चपातीला घाम सुटतो, म्हणजेच पाणी सुटतं आणि खाण्यालायक कधी कधी राहत नाही. त्यासाठी यावरती जर ठेवलं तर ते सर्व जे काही मॉइश्चर आहे ते ॲब्झॉर्ब करतं आणि चपाती वगैरे खराब होत नाही, म्हणजे घाम येत नाही. त्यासाठी हे एक घेतलेलं आहे आणि कॉम्बो ऑफरमध्ये होतं हे, फोर्टी रुपीजचे दोन भेटलेले आहेत आणि एकाच याच्यामध्ये मला भेटलेले. तर हे एक घेतलेलं आहे आणि खूप युजफुल गोष्ट आहे, त्यासाठी ही एक मी घेतलं होतं सुरुवातीला. आणि वॉशेबल आहेत, तुम्ही वॉश करून देखील यूज करू शकता, त्यासाठी हे दोन मी पेअरमध्ये घेतलेलं आहे. रिसेंटली माझा जो काही मोबाईलचा कवर आहे तो खूप जास्त खराब झालेला, कारण रामच्या हातात देखील मोबाईल कधी कधी पडतो आणि मुलं जमिनीवरती वगैरे त्याला स्प्रेड करत राहतात, त्यासाठी खूप जास्त क्रॅचेस वगैरे गेलेले पाठीमागून. तर मी माझ्यासाठी एक फोन कवर घेतलेला आणि ग्लिटर्स वगैरे आहे आणि पिंकिश कलर असला की गर्लिश वाटतो थोडंसं आणि खूप छान वाटतं, त्यासाठी हा एक पिंक कलरचा मी घेतलेला आणि वन ट्वेंटीच्या अराउंड मला काहीतरी भेटलेला, I think one fifty त्यांनी सांगितलेले आणि वन ट्वेंटीला मी घेतलेला आणि खूप छान आहे, फ्लेक्झिबल आहे आणि जे काही समोरून फ्रंटची आपली ग्लास असते त्याने देखील त्याचं प्रोटेक्शन होतं, त्यासाठी मी तो एक कवर घेतलेला. तर समोर पुढे गेल्यानंतर जे काही आहे इमिटेशन ज्वेलरी होती आणि त्याच्यामध्ये असे झुमके लावलेले होते छान छान आणि माझी नजर यावरती गेली आणि खूप छान वाटत होती आणि डिझाईन आणि टेक्स्चर वगैरे खूप मस्त वाटलं मला, त्यासाठी म्हटलं की हे एक झुमके घेऊन टाकूयात. जर झुमके वगैरे पाहायला गेलं किंवा इमिटेशन ज्वेलरी पाहायला गेलं तर माझ्याकडे खूप जास्त कलेक्शन आहे, पण मला ह्या गोष्टी आवडतात आणि यामध्ये मी इन्व्हेस्ट करत राहते. ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या घ्यायला काहीच हरकत नाही. तर पाहायला छान अशा कोहऱ्या आहेत आणि घातल्यानंतर देखील खूप सुंदर दिसेल. जेव्हा मी ते इयरिंग्स घालेल त्यावेळेस तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच. तर आता रक्षाबंधन तर जवळ येते, त्यासाठी राख्या तर पाहिजेत. थोडासा वेळ आहे म्हणजे एक वीक आहे अराउंड, पण म्हटलं गेलोच आहे तर घेऊनच येऊयात. आणि रक्षाबंधन येण्यासाठी म्हणजेच नारळी पौर्णिमा येण्यासाठी खूप जास्त वेळ आहे, तरी पण राख्यांची प्राइस खूप जास्त होती.
तर हे जे आहेत ते मी दोन डझन घेतलेले आहेत आणि आता एक्झॅक्ट प्राईस मला आठवत नाही आहे, पण दहा rupees, twenty rupees, thirty rupees यापासून सुरुवात होती. खूप जास्त अशा हेवी डिझाईन पण होत्या किंवा चांदीचं कोटिंग असलेल्या राख्या देखील होत्या. पण ही एक अशी गोष्ट आहे की जी आपण थोड्या वेळ हातामध्ये बांधतो, म्हणजे जे काही भाऊ वगैरे असतील आपले ते, आणि त्यानंतर ते मुलं फेकून वगैरे देतात तिकडे तिकडे. त्यासाठी यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करणं मला तरी बरोबर वाटत नाही. त्यासाठी जे काही आपले चालीरीतीप्रमाणे आपल्याला जो रक्षाबंधन सेलिब्रेट करायचा आहे तो छान आनंदाने साजरा करायचा आणि यामध्ये कमी इन्व्हेस्टमेंट करून पण आपण हा फेस्टिवल छान साजरा करू शकतो. फक्त प्रेम आणि जिव्हाळा महत्त्वाचा आहे. त्यासाठी हे दोन डझन मी घेतलेले आहेत आणि मला चांगल्या रेटमध्ये भेटले तर दोन डझन मी इथे घेऊन आले. त्यानंतर मी तुम्हाला जी गोष्ट दाखवणार आहे ती मी तुळशीबागमध्ये गेल्यावरती डेफिनेटली घेत असते म्हणजे असतेच, कारण की याची मला खूप जास्त गरज पडते. तर हे आहे मॅक्सी किंवा गाऊन देखील तुम्ही म्हणू शकता, गाऊनच म्हणू शकतो कारण की कॉटनच्या आहेत आणि मॅक्सी वगैरे दुसऱ्या फॅब्रिकमध्ये येतात. तर हे मी नेहमीच घेऊन येते आणि जर तुम्ही मला विचाराल की घरकामामध्ये सर्वात कम्फर्टेबल कपडे कोणते असाल तर मी डेफिनेटली सांगेल मॅक्सी किंवा गाऊन तुम्ही डेली वेअरमध्ये घालू शकता. तर टी शर्ट वगैरे किंवा बॉटम वेअर हे देखील मी यूज करत असते म्हणजे घरगुती कामामध्ये वगैरे, पण यामध्ये जो कम्फर्टनेस आहे तो कोणत्याच कपड्यामध्ये नाही आणि यामध्ये लाजण्यासारखी कोणतीच अशी गोष्ट नाही की यामध्ये आपण काम वगैरे करत असतो. आणि खूप गावाकडे वगैरे ह्या महिला घालत असतात आणि सिटीमध्ये तर सर्वच जण घालत असतात. आणि यामध्ये मी व्हिडिओ देखील कधी कधी शूट करत असते. तुम्ही नेहमी पाहत असाल की मी गाऊनवरती किंवा मॅक्सीवरती देखील व्हिडिओ शूट करते आणि मला घरातली कामं जी असतील ती यामध्येच कम्फर्टेबल वाटतात आणि मी कॉटनचंच घेत असते. तुम्ही अल्प्यांचे वगैरे देखील घेऊ शकता, थोडेसे महाग येतात पण कॉटनचं फॅब्रिक कसं असतं प्रेस वगैरे केलं की दिसायला पण छान दिसतं आणि कॉटनमध्ये माणूस अट्रॅक्टिव्ह आणि थोडंसं स्लिम देखील दिसतं. त्यासाठी मी इथे कॉटनचं घेतलेलं आहे आणि अल्प्यांचे देखील तुम्ही घेऊ शकता. खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. फक्त पाचशे रुपयामध्ये मला हे दोन गाऊन भेटले आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे. फक्त यूज करायच्या आधी थोडेसे वॉश करून टाकायचे उन्हामध्ये आणि त्यानंतर यूज करायचे, कारण की कॉटन जे फॅब्रिक असतं ते थोडंसं श्रिंक होतं आणि त्यानंतर तुम्ही तुमची जी काही साईज आहे त्यामध्ये कम्फर्ट असं त्याला शिलाई मारून तुम्ही डेली यूजमध्ये घालू शकता आणि गाऊनमध्ये देखील तुम्ही अट्रॅक्टिव्ह दिसता. फक्त हेअरस्टाईल वगैरे म्हणा, थोडासा मिनिमल मेकअप केला की सुंदर दिसता गाऊनमध्ये देखील. तर असो पहा, त्यानंतर मी माझ्यासाठी इथे दोन ड्रेसेस घेतलेले आहेत. एक जो आहे तो असा पर्पल आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा पिंक दिसेल असेल पण तो पर्पल कलर आहे. आणि नेक्स्ट जो आहे तो येल्लो आणि व्हाईटच्या कॉम्बिनेशनमध्ये आहेत. ज्यावेळेस आम्ही तुळशीबागमधून बाहेर पडत होतो त्यावेळेसच थोडासा अंधार पडायला लागलेला होता, म्हणजे साडेपाच सहाच्या राऊंड असेल त्यावेळेस खूप स्वस्त मार्केट लागतं आणि रस्त्याच्या बाजूला तर तिथे हे सेल करत होते. आणि एक जो पीस होता तो थ्री हंड्रेड रुपीजला होता आणि दोन जर पीस घेतले तर फाईव्ह हंड्रेड रुपीजला होते. फॅब्रिक म्हणाल तर एक नंबर आहे, प्युअर कॉटन आहे. आणि हेच जे ड्रेसेस आहेत ते मी चंदननगरमधून मागच्या वेळेस घेतले होते, त्यावेळेस मला सहाशे रुपयाला एक पीस भेटला होता. त्या क्वालिटीमध्ये आणि ह्या क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही, एकदम सेम क्वालिटी आहे. आणि डेली यूजला म्हणा किंवा थोडंसं जवळ जायचं असेल तर खूप कम्फर्टेबल आहेत आणि तुम्ही डेली यूजला देखील हे यूज करू शकता. दिसताना सुद्धा सुंदर दिसतात आणि क्वालिटी म्हणाल तर खूप सुंदर आहे. घातल्यानंतर अजिबात असं स्वेटिंग वगैरे होणार नाही. आणि जी काही फिटिंगचा इश्यू असेल तो मी नंतर सॉर्ट आउट करेल किंवा ज्यावेळेस मी घालेल त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल.
आता फिटिंगला तर मी काही पाहिलेलं नाही आहे. एक्सेल साईजमध्ये मी दोन्ही ड्रेस घेऊन आले होते आणि घाईमध्ये होतं, त्यामुळे जास्त काही चॉईस करायला ऑप्शन पण नव्हता. सो जे काही वरती मला दिसले तेच मी दोन पकडले आणि त्यानंतर आम्ही बसच्या दिशेने आलो होतो, कारण की पाऊस पण यायला लागला होता आणि रामच्या झोपेची पण वेळ झाली होती पाच वाजता, कारण की दिवसभर तो झोपलेलाच नव्हता. तर हे दोन ड्रेसेस घेतले आणि त्यानंतर हे जे काही आहे ते हेड मसाजर म्हणू शकता किंवा तुम्ही जे काही डॅन्ड्रफ वगैरे आहे जर त्याने तुम्हाला खाज वगैरे येत असेल केसांमध्ये तर त्यासाठी तुम्ही यूज करू शकता. तर हे यांनी यांच्यासाठी घेतलं होतं आणि फिफ्टी रुपीजला हे भेटलं होतं. हेड मसाजर म्हणून खूप सुंदर आहे. तुम्ही थोडंसं ऑइलिंग केलं केसांना आणि त्यानंतर याने थोडंसं स्क्वीज केलं की खूप सुंदर हेड मसाज होऊ शकते आणि मॅन्युअली आहे, इलेक्ट्रिक वगैरे नाही. तर तुळशीबाग शॉपिंगमधला सर्वात बेस्ट पार्ट कोणता असेल तर ही बॅग आहे, कारण की ही बॅग मला घेणं खूप जास्त गरजेचं होतं. ज्यावेळेस दिवाळी होती पाठीमागच्या वर्षी त्यावेळेस आम्ही डीमार्टमध्ये गेलो, त्यावेळेस बॅगसोबतच माझा मोबाईल देखील चोरी गेला होता आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं देखील होतं, खूप आधीचा व्हिडिओ असेल I think तो. आणि त्यावेळेस चोरी गेल्यामुळे मी दुसरी काही बॅग माझ्या स्वतःसाठी अशी घेतलीच नव्हती, फक्त ज्या काही मिनी पर्स वगैरे असेल त्याच मी यूज करायचे. पण याची खूप जास्त गरज पडते, कारण की थोडं लांब वगैरे जायचं असेल तर आपण यामध्ये पाणी बॉटल असेल किंवा आपलं वॉलेट वगैरे असेल आणि मोबाईल फोन या सर्व गोष्टी यामध्ये ठेवू शकतो. आणि डिसेंट साईज आहे आणि कलर देखील खूप सुंदर आहे. तर थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे, कारण की थोडीशी ब्रँडेड कलेक्शनमधूनच मी घेतलेली आणि रविवार पेठेच्या थोडंसं अलीकडं तिथे जे शॉप आहे तिथेच मी घेतलेले, कारण की पुढे जायला तर काही जास्त मार्ग नव्हता, कारण की रॅली पण येणार होती आणि खूप गर्दी पण होती. तर साईडलाच मी तिथून घेतली आणि खूप सुंदर मला भेटली. त्यानंतर झीप वगैरे जर म्हणाल तर खूप सुंदर क्वालिटी आहे. ह्या ज्या मोठ्या गोष्टी असतात त्या आपण सतत घेत नाही, त्यासाठी एकदाच ब्रँडेड अशी गोष्ट घेतली, थोडे पैसे जातात पण ही गोष्ट आपल्याला कायमस्वरूपी होऊन जाते. आणि जी काही आधीची माझी पर्स होती ती पण पिस्ता कलरमध्ये होती आणि ती पण खूप छान क्वालिटी होती, पण ती आता चोरी गेल्यामुळे माझ्याकडे नाही. तर एक ही एक मी घेतलेली आहे आणि मला खूप जास्त आवडली. ऑफिस वेअर वगैरे देखील आहे, तुम्ही टीचर वगैरे असाल तरी देखील तुम्ही यूज करू शकता आणि दिसायला पण डिसेंट आहे. तर आजच्या शॉपिंगमधला हा शेवटचा पार्ट म्हणू शकता. अशी जी बॅग असते ती मी नेहमीच तुळशीबागमध्ये घेऊन येते, कारण की गावाला वगैरे जायचं असेल आणि जास्त कपडे असेल तर यामध्ये खूप जास्त कपडे बसतात किंवा ग्रॉसरी शॉपिंगला वगैरे जर तुम्ही जात असाल त्यावेळेस देखील खूप जास्त किराणा यामध्ये तुम्ही भरून आणू शकता. त्यासाठी ही एक मी घेतलेली आहे आणि आतमधून स्पेस वगैरे देखील जास्त आहे. तर असा होता आपला तुळशीबाग शॉपिंग व्लॉग आणि तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. शॉपिंगमधली कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडला असेल आणि तुळशीबागचा जो काही व्लॉग होता तो देखील आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye and take care.